जालन्यातील राहुल बाबुराव पवार या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी बेकायदेशीररित्या कारागृहात डांबल्याची तक्रार शिवसेनेचे माजी शहर प्रमुख तथा नगरसेवक विजय पवार यांनी छत्रपती संभाजीनगर येथील पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे केली आहे.
मानव अधिकाऱ्याकडे का तक्रार देण्यात आलेली आहे?
मी काल 26 जूनला मानव अधिकारी ह्युमन राईट यांच्याकडे तक्रार दिली. छत्रपती संभाजीनगर इथे आयुक्ताकडे पण तक्रार दिली, मान्य SP साहेब यांच्याकडे पण तक्रार दिली, जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे पण तक्रार केलेली आहे. पोलीस प्रशासनांना नामे माझा भाऊ राहुल बाबुराव पवार याला MPD अंतर्गत खोटे जबाब घेऊन त्याला जेलमध्ये दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या 3-3.5 महिन्यापासून तो मध्ये आहे. 2023 डिसेंबरच्या 17 डिसेंबर ते 1 जानेवारीपर्यंत तो कारागृहामध्ये होता आणि यांनी खोटे जबाब असे नोंदवले की 23 डिसेंबरला राहुल पवार यांनी एका इसामाला लुटलं, 900 रुपये हिसकून घेतले, त्याला खंजर लावला. मग याची मी शहानिशा केली, कोर्टात गेलो, त्याचे सगळे डॉक्युमेंट काढले. त्याच्या डॉक्युमेंटच्या नुसार तो जेलमध्ये होता 23 डिसेंबरला. यांनी खोटे कागदपत्र, खोटे जबाब घेऊन माझ्या भावाला स्थान बंद केलं. काही राजकीय पुढाऱ्याच्या याच्यामुळं माझ्या भावाला त्यांनी जेलमध्ये अटकवलं. गेल्या 3 महिन्यापासून त्याचे लहान लहान लेकरं आहे, इंग्लिश शाळा शिकतात, पुरं घरदार परेशान आहे. हे राजकीय सूडबुद्धीना काही प्रशासकीय अधिकारी, त्याच्यात कदीम जालन्याचे उपनिरीक्षक नागरे साहेब व PI Mane साहेब व मागे DSP आले होते सांगळे साहेब, यांनी मिळून एक खोटे जबाब घेऊन त्याच्यावर MPD अंतर्गत त्याला संभाजीनगर कारागृहामध्ये डावल्या तिथं जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे. यांच्या विरोधात मी मानव अधिकारी इथं तक्रार केलेली आहे.
का नाव आपलं?
मी विजय पवार, नगरसेवक व सामाजिक कार्यकर्ता.